नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे 20 जून. आजचा सविस्तर हवामान अंदाज आपण बघणार आहोत. राज्यातील विविध परिसरामध्ये आज मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. यामध्ये पालघरचा परिसर, मुंबईचा परिसर या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, सिल्वासा, डहाणू, वडा, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव या परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर इगतपुरीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. जुन्नर, खेड या परिसरात देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला दिसतोय या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर गोरेगावचा परिसर, चिपळूण या ठिकाणी देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. कोकण किनारपट्टीच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. चिपळूणच्या परिसरात, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. सावंतवाडी या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. हा दुपारपर्यंतचा हवामान अंदाज आपण बघतोय. त्यानंतर उमरखेडच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये दुपारी मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये चंद्रपूरचा परिसरात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. गडचिरोलीच्या परिसरात मात्र मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. कापसी, ताडोबा या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. उमरेड. त्यानंतर गोंदियाचा जो परिसर आहे या परिसरात देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर आपल्याला रायपूर येथे देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. नागपूरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर दुपारी 12 नंतर मालेगावच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर दुपारी 4 वाजता जळगावच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. मालेगावच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला दुपारी 4 वाजता बघायला मिळणार आहे. 3 वाजेपासून पावसाचं वातावरण तयार होणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा परिसर, या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. लोणार, जालना, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोडचा काही परिसर, चिखली, कन्नड, वैजापूर, श्रीरामपूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. पैठण. त्यानंतर हा जो परिसर आपल्याला दिसतोय अहमदनगर, बीड, जामखेड, दौंड, करमाळा या ठिकाणी आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. यामध्ये बारामती, इंदापूर, बार्शी, जामखेड, बीड, अहमदनगर, दौंड या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता दुपारी 3 नंतर बघायला मिळणार आहे. तरी या परिसरातील शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी सतर्क राहावे. पैठणच्या काही परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पाथर्डी, गेवराई, बीड, कडा या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर परळीच्या परिसरात पावसाची शक्यता, लोणार या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. दुपारनंतर बऱ्याच परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. गडचिरोलीच्या परिसरात देखील आपल्याला दुपारी 3 नंतर मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. देसाईगंज, कापसी, चंद्रपूर या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. घोटी, आर्वी, वर्धा या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता दुपारनंतरचा आणि दुपारपर्यंतचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.